तर हे साय आहे, साय एक दहा पंधरा दिवस डब्यामध्ये काढून त्याच्यामध्ये विरजण टाकून ठेवलं होतं. तर हे आता असं झालंय. ती मी एक पातेल्यात काढून घेतली आणि आपण आता त्यांना रवीने ढवळणार आहोत. जोपर्यंत त्यातलं लोणी वेगळं होत नाही तोपर्यंत आपण हे ढवळणार आहोत. हे म्हशीच्या दुधाची साय होती, त्यामुळं जरा लवकर लोणी येतं. हे बघा होत आले आता. खूप इझी असतं तूप काढणं. हे बघा असं असं ढवळायचं आहे. याच्यापासून ताक पण होतं आणि लोणी पण वेगळं होतं. तर त्या लोण्यापासून आपण तूप बनवणार आहोत. हे बघा सगळं वर आलेलं आहे. थोडंसं पाणी वगैरे, थंड पाणी ॲड करायचं म्हणजे ते लोणी जरा घट्ट होतं. तुम्ही गरम पाणी ओतलं तर लोणी पातळ होतं, त्यामुळे ते काढता येत नाही. तर थंड पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. बघा आलंय कसलं मस्त लोणी आलंय. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हे बघा किती छान आले. बघा किती मस्त आलंय लोणी, दिसतं का नाही छान. आता आपण हे एक पातेल्यात काढून घेऊ. तर हे सगळं मी लोणी काढून घेते, एका पातेल्यात काढून घेऊया, कारण की आपण परत गरम करणार आहोत. तूप येईपर्यंत आपण हे गरम करायचं, उकळून घ्यायचं. हे बघा लोणी निघालेलं आहे बघा. आणि लोणी काढून जे राहतं ते ताक आहे, त्याच्यापासून तुम्ही कढी वगैरे बनवू शकता. तर आपण आता तूप करायला ठेवूया. गॅसवर ठेवलंय मी. ह्याला एक पंधरा ते वीस मिनिटं टाईम लागतो मीडियम गॅसवर. ते तूप निघतं छान छान कडतं. मग ते खूप टाईम लागतो ह्याला. तर बघा तुम्ही आता तर हे मी पंधरा ते वीस मिनटं ठेवलं होतं. पंधरा ते वीस मिनटानंतर ते असं कढतं. खूप मस्त छान वास येतो ह्या तुपाचा. त्याच्यामध्ये आपण तुळशीचे पानं टाकलेले आहेत. झालेलं आहे हे बघा.